खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहर व हातकणंगले तालुका परिसरात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या केसरी गँग या टोळीला कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षाकरता हद्दपार करण्यात आलं असल्याचे गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी माहिती दिली. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक विकासास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी एम पी डी ए तसेच हद्दपारचा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना दिले होते. त्याच अनुषंगाने गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी केसरी गँग या नावाने कुख्यात असलेल्या टोळीचा टोळी प्रमुख राहुल शिवाजी केसरी, चंद्रकांत बाळू आळीकट्टी, अमोल शिवाजी कामते, सर्व राहणार आसरानगर इचलकरंजी यांच्या विरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम पंचावन्न प्रमाणे टोळी हद्दपारचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे पाठवला होता. या प्रस्तावाची निपक्षपाती चौकशी करून पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी या टोळीस एक वर्षाकरता कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश पारित केले. सदर केसरी टोळीवर खुनाचा प्रयत्न, गर्दी, मारामारी, बलात्कार, दरोडा, खंडणी, जबरी चोरी अशा स्वरूपाचे गुन्हे इचलकरंजी शहरातील पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग श्री निकेश खाटमोडे पाटील, इचलकरंजी विभागाचे डीवायएसपी समीरसिंह साळवे, गावभाग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे, पोलीस हवालदार सचिन मगदूम, पोलीस कॉन्स्टेबल अमर कदम यांनी केली.